लाडक्या बहिणीसाठी good news, तीस डिसेंबर आज सहावा आणि सातवा हप्ता या संदर्भात नवीन वर्षात सरकारचं लाडकीला नवीन गिफ्ट मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये तीस डिसेंबर आज लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा होत. चोवीस तारखेपासून आजपर्यंत साधारणतः तीस तारखेपर्यंत दोन कोटी एक चौतीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्या महिलांना पैसे आले नसतील तर लक्षात ठेवायचं, त्या महिलांना सुद्धा पैसे येतील. आणि सरकार गॅसचे पैसे असतील तुमचे सहावा आणि सातवा हप्ता एकत्रित तुमच्या खात्यात जमा करणार आहेत. आत्तापर्यंत भेटलेल्या ज्या महिला आहेत त्यांना मुदतवाढ सुद्धा दिली. दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ मिळाला. पंधरा जिल्हे, दहा जिल्हे, एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये सरासरी पैसे जमा झाले. वीस लाख घरकुले मंजूर सुद्धा या ठिकाणी झालेली आहेत. महिलांना तीन गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे जमा होत आहेत. संक्रांत गोड व्हावी म्हणून सरकार आता सहावा आणि सातवा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या थ्रू सुद्धा महिलांना पैसे जमा झाले. तुम्ही चेक करायचे स्वतःचे पैसे जमा झालेले आहेत का. लाडक्या बहिणीला महत्त्वाची आणि सरकारकडून मोठं गिफ्ट मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असताना अजून चॅनल आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. लाडक्या बहिणीचे पैशाचं वाटप सुरू आहे. महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे. पैसे आले रे आले, सदुसष्ट लाख महिला ज्यांना पैसे मिळालेले आहेत, सत्तर लाख महिलांना काल पैसे मिळाले आणि पंच्याऐंशी लाख महिलांना मिळाले. टोटल दोन कोटी चौतीस लाख एवढ्या लाभार्थ्यापर्यंत पैसे जमा झाले. ज्या नवे लाभार्थी होते त्यांना सुद्धा सरकारने नऊ हजार जमा केलेले आहेत. आता तुम्हाला आजही पैसे नसतील आले तर काळजी करू नका, उद्या येतील. जर उद्या पैसे नाही आले तर नवीन वर्षामध्ये तुम्हाला सहावा आणि सातवा हप्ता आहे, दोन्ही पैसे एकत्रित तुमच्या खात्यात जमा होतील, एकंदरीत तीन हजार रुपये. आणि ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे अशा ज्या महिला आहेत या महिलांना सहा हजार रुपये एक रकमी तुमच्या खात्यात नवीन वर्षात येतील. तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का बघा आणि एकवीसशे रुपये सुद्धा तुम्हाला येतील. परंतु एप्रिलचा नवीन जो अर्थसंकल्प सादर करणारे सरकार तेव्हा तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होतील. लाडकी बहीण योजना आहे तुम्हाला संक्रांत सणाला सहावा आणि सातवा हप्ता दोघ एकत्र येतील आणि एप्रिलपासून तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. पुण्यात ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यांना सुद्धा संधी दिली जाईल फॉर्म भरण्यासाठी. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट या ठिकाणी की तुमचे पैसे लगेच तुमच्या खात्यात जमा होतील. तुम्ही चेक करायचे की पैसे आपल्या खात्यात जमा झाले आहे का. पंधराशे रुपयाप्रमाणे काहीला तीन हजार, नऊ हजार, चार हजार पाचशे असे पैसे जमा झालेत आणि एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतील. नव्याने अर्ज प्रक्रिया सुद्धा नवीन मंत्रिमंडळ निर्णयात असेल.